हा, आपण इथपर्यंत आलो होतो की रक्ताच्या थारोळ्यात माणूस पडला, बाकीची सगळी माणसं त्याला शोधत गेली, तिथून उचलला, हॉस्पिटलला नेला, डॉक्टरकडे नेला. डॉक्टरला त्यांनी सांगितलं की डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, याचा जीव वाचवा. डॉक्टर म्हणाले मी फार फार तर फर्स्ट एड करू शकतो, प्रथम उपचार करू शकतो, माझ्याकडे काही फार काही नाही. ते म्हणाले असं का? अहो म्हणाले काय करणार, मी वेटरनरी डॉक्टर आहे, मी जनावरांचा डॉक्टर आहे, मी फार फार तर प्रथम उपचार करू शकतो, याच्या पलीकडे मी काही करू शकत नाही, जे असेल ते करा म्हटले. डॉक्टरांनी सगळं रक्त वगैरे पुसून घेतलं, त्याला बँडेज वगैरे केली, मलमपट्टी सगळी झाली. लोक म्हणाले आता हा बरा आहे का? डॉक्टरांनी सांगितलं हा बरा आहे, पण याच्या मांडीचा हाड फ्रॅक्चर झालं, याला ताबडतोब याचं फ्रॅक्चर करून याला प्लास्टर करण्याची गरज आहे, याला हाड बसवण्याची गरज आहे. लोक म्हणले बसवा की तुम्हीच. डॉक्टर म्हणले वेडे आहात का हो तुम्ही? मी तुम्हाला सांगतोय की मी वेटरनरी डॉक्टर आहे, मी असं काही हाडबीड बसवू शकत नाही, अहो जमत नाही मला, मी जनावरांचा डॉक्टर आहे, हा माणूस आहे, माणसाचा ऍक्सिडेंट झालाय, माणसाच्या मांडीचा हाड फ्रॅक्चर झालंय. ते म्हणले सर काय होते त्याला? अहो कसं काय असं ना म्हणले, जीव वाचवायचा आहे, त्याचं पुण्य वाटून घ्या, अहो तो नाही तर लंगडा होऊन जाईल बिचारा, काहीतरी करा म्हणले. डॉक्टर म्हणला ठीक आहे, I will try my best, मी माझ्या पद्धतीने काहीतरी प्रयत्न करतो. डॉक्टर म्हणाले बघा बाबा म्हणले तुम्ही कुणी आहात का याची काही काय याची हमी घेणार, कारण माझ्याकडे एकच हाड शिल्लक आहे, ते कुत्र्याचं आहे, बसवायचं का नाही तुम्ही? लोक म्हणले बसवा, आता जे असेल ते बसवा. इतक्याच लोक पुढे आले. डॉक्टरही म्हणाले अच्छा ठीक आहे, मी ऑपरेशन करून टाकतो. मांडीचं हाड फ्रॅक्चर झालं होतं, डॉक्टरांनी कुत्र्याचं हाड बसवलं. काही दिवस निघून गेले, पेशंटचा डिस्चार्ज झाला, पेशंट भला चंगा झाला, आपल्या पायावर ठणठणीत बरा झाला, चालता झाला, डॉक्टरांचे आभार मानले, निघून गेला. आणि असे 2-3 महिने निघून गेले. 3 महिन्यानंतर एका बाजारामध्ये फिरत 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 डॉक्टर तिथं पोहोचले होते. त्याच बाजारामध्ये तो पेशंटही आलेला होता. साहजिक आहे, डॉक्टरला आपला पेशंट बघून आनंद होणं फार स्वाभाविक होतं. डॉक्टर खुश झाले, अरे वा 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 म्हटले, कुणालाही आपले गिराईक बघितल्यावर आनंद होतो. डॉक्टर म्हणले अरे वा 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 वा, पेशंट कसा आहे काय नाही? तो म्हणला डॉक्टर एकदम बरा आहे. पाय काय म्हणतोय? एकदम चांगला आहे. लचकतोय का? अजिबात नाही. चमका निघतायत का? बिलकुल नाही. शिलका निघतायत का? बिलकुल नाही. अवकाळ गाबणीचा पाय दुखतोय का? काही होत नाही. डॉक्टरला आश्चर्य वाटलं, आपलं ऑपरेशन इतकं सक्सेस कसं काय झालं? म्हणजे पाय दुखत नाही, चमका निघत नाही, शिलका निघत नाही, अवकाळ गाबणीचा त्रास होत नाही, काही होत नाही. अवकाळ गाबणी कळते का तुम्हाला? अवकाळी पावसाला आमच्याकडे मराठवाड्यात अवकाळ गाबणी म्हणतात, बरं का? तो म्हणले असं कसं काय? डॉक्टर खुश झाले, आपापल्या कामगिरीवर स्वतः स्वतःला शाबासकी दे. डॉक्टर पुढे चालायला लागले, पेशंटही पुढच्या रस्त्याने चालायला निघाला. पेशंट साधारणतः एक 10-15 पावलं चालला होता, डॉक्टरही इकडे चालत निघाले होते. अचानक पेशंटच्या मनात काय आलं कुणास ठाऊक, तो माणूस गर्रकन वळला आणि म्हणला डॉक्टर साहेब जरा थांबा. डॉक्टर म्हणाले का रे बाबा काय झालं? तो म्हणला नाही साहेब, म्हणला एक महत्वाचं काम आहे. डॉक्टर म्हणाले अरे आत्ताच तर मी तुला विचारलं तुझी तब्येत बरी आहे का, तू म्हणाला चांगली आहे. मी तुला विचारलं तुझा पाय दुखतोय का, तू म्हणाला दुखत नाही. मी म्हणालो अवकाळ गाबणीत काही चमका शिलका निघतात का, तू म्हणाला काहीच झालं नाही, मग आता काय प्रॉब्लेम आहे? आणि त्याने सांगितलं डॉक्टर साहेब पाय दुखत नाही, चमका निघत नाही, शिलका निघत नाही, अवकाळ गाबणीत आभाळ आल्यावर कसलाही त्रास होत नाही, मग प्रॉब्लेम काय आहे? पाय दुखत नाही, चमका निघत नाही, चिलका निघत नाही, काही होत नाही, मग प्रॉब्लेम काय आहे? आणि तो माणूस बोलता झाला, डॉक्टर साहेब पाय दुखत नाही, चमका निघत नाही, शिलका निघत नाही, काय काय काही होत नाही. मग ते फक्त असं रस्त्याच्या कडेनं चाललं, झुडपाड बघितलं की एक टांग फक्त वर होती. हे का सांगावं लागतंय माहितीये का? रामदास कदमांसारख्या माणसाबद्दल बोलताना हे सांगावं लागतं, ठरवून सांगावं लागतं. ज्या रामदास कदमांना एवढं शिवसेनेने दिलं, ज्या रामदास कदमांना मातोश्रीने एवढं दिलं, जेव्हा जेव्हा सत्ता आणि स्वार्थ त्यांना नडला तेव्हा तेव्हा ते असेच, जेव्हा जेव्हा सत्ता स्वार्थ पुढे आला तेव्हा तेव्हा ते असेच. जेव्हा कधी त्यांना कुणी काही देत नाही तेव्हा रडायचा, गळा काढायचा, ते काही सोडत नाहीत. लोकांना वाटेल ताई तुम्ही असं बोलताय का? हो, आम्ही असं बोलायला भाग पाडलं जातं, कारण जर एखादा रामदास कदम ज्याच्याकडून मातोश्री आणि शिवसेना हे छत्र काढून घेतलं तर रामदास कदमची अवकात काहीच राहत नाही. असा अवकात नसलेला माणूस uddhav thackeray या नावावर जर एकेरीवर बोलत असेल तर अवकात दाखवणे गरजेचे आहे, ती दाखवली पाहिजे. आणि तेही सांगितलं पाहिजे की तुम्ही जेव्हा बोलताय, जेव्हा मी सांगते की अरे तो रस्त्याने चालणारा जो कुत्रा आहे की ज्याला एखादा सत्ता स्वार्थ दिसला की लगेच तो असं करतोय. हा अजून एक आठवलं बरंच, ते असंही काहीतरी म्हणाले की अरे आता कोण पाळलं जातंय बघा, उद्धव साहेबांकडून कोण पाळलं जातंय, बाळासाहेबांनी माझ्यासारखा वाघ पाळला होता. कुणीतरी रामदास कदमांना सांगा, इकडे त्याचे कुणी खबरे खुबरे असले तर मोबाईल चालू ठेवून त्याला ऐकवा, ऐकवा, त्याला सांगा, अरे दादा वाघ पाळला जात नसतो, कुत्री मांजरं पाळली जातात, कुत्री मांजरं. तुम्ही शिवसेनेबद्दल बोलाल तर आम्ही आधीच सांगितलंय तुमचा चक्रवाढ व्याजासकट हिशोब केला जाईल आणि प्रत्येकाचा केला जाईल. ज्या रामदास कदमांना एवढं शिवसेनेने दिल्यानंतरही जे बाम लावून रडत होते आणि बाम लावून रडताना सांगत होते की मी बोलणार नाही, मला झोप येत नाही, असं झालं तसं झालं, अहो माझ्या पोराचं काय झालं, माझ्या पोराचं कसं झालं. भास्कर दादा, तुमचं परवाचं भाषण मी ऐकलं, मला फार मनापासून आवडलं. त्यातलं एक महत्वाचं वाक्य आवडलं की इतरांच्या सारखा मी माझ्या पोराला सेटल करा असं कधीही सांगत बसणार नाही, माझा पोरगा विक्रांत मध्ये तेवढं कर्तृत्व आहे, तो त्याच्या कर्तृत्वाने पुढे येईल. पण रामदास कदमांसारख्या लोकांना योगेश कदमांच्या कर्तृत्वावर शंका असते, त्यामुळे योगेश कदमांचं कर्तृत्व नसल्यामुळे रामदास कदमला वारंवार त्याच्यासाठी रडावं लागतं आणि रडून सांगावं लागतं की माझ्या पोराला काहीतरी द्या.
जे रामदास कदम आधी सांगत होते की आम्हाला निधी मिळत नव्हता म्हणून आम्ही गेलो, तेच रामदास कदम आता सांगायला लागले. अगदी 6 दिवसांपूर्वी रडत होते परत एकदा, आणि रडताना सांगत होते भाजपला काय सगळे पक्ष संपवायचे का, सगळे पक्ष संपवून टाकायचे का, ही कोणती पद्धत आहे, असं कुठे चालतं का, असं असतं का कुठे? मी म्हणलं अरे किती किती रडशील दादा, किती रडशील, एवढं कशासाठी रडायचं आहे, काय इतकं रडू येतंय रामदास कदमांना? अरे हे भाजपचं म्हणजे असं झालं, आपण दोघं भाऊ भाऊ, माझं तेवढं खाऊन टाकू आणि तुझं तेवढं जपून ठेवू. काय काय सुचत होतं रामदास कदमांना, वा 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 वा. ज्या योगेश कदमची लायकी नाही, लायकी नसलेल्या योगेश कदमांना फक्त आणि फक्त उद्धव साहेब आणि मातोश्रीचा वरद हस्त मिळाल्यामुळे तुम्ही इथं उभं करू शकलात. ताकद असेल खरंच योगेश रामदास कदमांची तर रामदास कदम, तुमच्यासारखी भाषा मी कितीही प्रयत्न केला तर तेवढी खालच्या थराची भाषा मला येत नाही, पण कदमांसारख्या लोकांना हे सांगितलं पाहिजे की जर खरंच तुमच्या धमक असेल, कुवत असेल, लायकी असेल तर भाजपकडे गळे काढून रडून तिकीट मागण्यापेक्षा, गद्दारीचा कलंक लावून एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत जाऊन लाचार होण्यापेक्षा कधी स्वतः अपक्ष लढवून बघा तुमची काय कुवत आहे, लोक तुम्हाला किती दाखवतात ते, तुमची जागा काय आहे ते तरी लोक दाखवतील. काय पद्धतीचं घाणेरडं राजकारण करता? इथे तुम्हाला तुमच्या पोराला म्हणजे जोपर्यंत मातोश्रीचा वरद हस्त होता तुमचा पोरगा आमदार होऊ शकला, पण ज्या क्षणी तुम्ही गद्दारी केली त्यानंतरची परिस्थिती काय? नगर परिषद आणि स्थानिक प्रशासनातही तुम्हाला लोकांनी नाकारलं, योगेश कदमचं पॅनल नाकारलं. आणि त्यानंतर योगेश कदमाने काय करावं तर योगेश कदमांनी इथल्या जे स्थानिक प्रशासन, समजा आमच्या या मोरेताई आहेत, अरे मोरेताई ज्या चिन्हावर निवडून आल्या त्याच चिन्हावर योगेश कदमही निवडून आलेला ना, त्या योगेश कदमने मग मोरेताईंना किंवा त्यांच्या सगळ्या पॅनलला किंवा त्यांना कामच करता येऊ नये या पद्धतीची सगळी बांधणी करायची, मांडणी करायची. सीओ आला, अधिकारी आला, त्यांना काम करू द्यायचं नाही, कुठलंच काम करू द्यायचं नाही, ना पेपरचं बिल, ना पाण्याचं बिल, ना खाच्याचं बिल, ना कामाचं बिल, कामच करू द्यायचं नाही. एवढ्यावर भागत नाही. मला त्यांनी सांगितल्यावर आश्चर्य वाटलं की मोरे त्यांच्या पोराची पंचायत समितीच्या कामावरून, सरकारी कामावरून कमी करण्यापर्यंत जर योगेश कदमची मजल जात असेल तर योगेश कदम, मी तुम्हाला अजिबात म्हणणार नाही की तुम्ही बांगड्या भरा, कारण बांगड्यांमध्ये प्रचंड ताकद असते, प्रचंड ताकद असते. योगेश कदम, तुमचे वडील ज्या पद्धतीने बाम लावून रडतात तसे तुम्हीही रडत राहा. आणि हो, मागच्या वेळेला मी बोलून गेल्यावर रामदास कदम म्हणाले की आता आता शिवसेनेकडे एक नवीन हिरोईन आलेली आहे. अरे हो, चित्रपटात जसा हिरो आणि नायक असतो तशी हिरोईनही महत्वाची असते. आता नायिका प्रधान चित्रपट आहेत. रामदास कदम, मी तुमच्यासारखी खलनायक किंवा खलनायिका नाहीये, किमान हे तरी तुम्ही मान्य करता, हे जास्त महत्वाचे नाही का?
दादा हो, लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे. अवघ्या काही तासात, काही दिवसात आचारसंहिता येऊन ठेपलेली आहे आणि अशा सगळ्या काळांमध्ये भाजपाची एक एक यादी सुद्धा बाहेर येते आणि या पार्श्वभूमीवर आपण सगळे इथे एकत्र जमतोय. पण हे एकत्र जमणं नुसतं एकत्र येणं नाही, हे एकत्र जमणं एक वैचाराची बैठक तयार करणं आहे. हे एकत्र येणं आपला स्वतःशी एक प्रण करणं आहे. जर खरंच तुम्हाला असं वाटत असेल की होय, रामदास कदम सारख्या माणसाला धडा शिकवला पाहिजे, जर खरंच तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही ज्यांना मत दिलं होतं ते मत व्यक्ती रामदास कदम याच्याकडे बघून दिलं नव्हतं, तर आम्ही ते मत मातोश्री आणि uddhav thackeray साहेब हे नाव बघून दिलं होतं, तर पुन्हा एकदा त्याच कदमांना धडा शिकवण्यासाठी सज्ज होण्याची वेळ आली आहे आणि त्यासाठी एकत्र येऊन बसणं गरजेचं आहे. इथे संजय कदम साहेब असतील किंवा अजून अनेक मंडळी आहेत, जी माणसं लढत आहेत, जी माणसं काही मांडत आहेत, जी माणसं रोज लोकांच्या प्रश्नांना भिडत आहेत, या रोज लोकांच्या प्रश्नांना भिडताना आपण सगळेजण प्रतिमा पूजनानंतर लगेचच शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तथा रत्नागिरीचा बुलंद आवाज, निष्ठावंत शिलेदार सन्माननीय भास्करदादा जाधव यांना मी आमंत्रित करणार आहे. मी फक्त 1 ते 1.5 मिनिटाचा वेळ घेते, कारण मी आधीच म्हटलं की मी फार आल्या आल्या अशा ओपनिंग बॅट्समनच्या थाटामध्ये इथे उपस्थित झाली आहे. मला फक्त पक्षप्रमुखांना आणि उपस्थित सगळ्या नेत्यांना हे सांगितलं पाहिजे की इथे एक सभा झाली होती आणि त्या सभेच्या नंतर अवघ्या दुसऱ्याच दिवशी सदानंद कदमांवर एक कारवाई झाली होती. नसलेल्या रिसॉर्ट बद्दल हिसाब तो देना पलिंगा fame HD video specialist Kirit Somaiya, ज्यांनी एवढी धडपड करूनही लोकसभेत ज्या बिचाऱ्याला तिकीट मिळालं नाही, अशा सोमय्यांनी फार मुक्ताफळं उधळली होती. त्याच सोमय्यांना कदाचित इथला अजून एक रिसॉर्ट दिसत नाहीये, जे रिसॉर्ट त्यांना सांगितलं पाहिजे माध्यमांच्या वतीने की मौजे मुरुड तालुका दापोली येथील अरबी समुद्रात अतिक्रमण करून भराव टाकून हॉटेल व्यवसायासाठी शौचालयाचं पाणी, सांडपाणी समुद्रामध्ये सोडून आणि CRZचे सगळे नियम धाब्यावर बसून रत्नागिरीचं सिल्वर सँड रिसॉर्टचा मालक समुद्राचं जवळजवळ 100 फूट अनाधिकृत भराव करून हॉटेल व्यवसाय सुरू केलाय. HD specialist video specialist Kirit Somaiya यांना आपल्या सीड्या रिलीज करण्यातून जर वेळ मिळाला तर ते याही हॉटेलच्या अनाधिकृत बांधकामाकडे लक्ष देतील अशी अपेक्षा करूया. आणि सोबतच सन्मान्य पक्षप्रमुखांना आणि इथल्या उपस्थितांना हेही सांगावं लागेल की सर, ज्या पद्धतीने 5-6 दिवसांपूर्वी रामदास कदम फार जीव तोडून रडले. त्यांच्या रडण्याने प्रदूषण अधिक होईल असं भाजपला वाटलं, त्यामुळे त्यांच्या पोराला प्रदूषण महामंडळ मिळाले. कारण भाजपलाही कळलंय की रामदास कदमची जात ही रडणारी जात आहे, लढणारी जात नाही. मी जात हा शब्द हा स्वभाव या अर्थाने वापरते, हे नीट जरा समजून घेतलं पाहिजे. कारण रामदास कदमांसारख्या माणसांचा स्वभाव हा अत्यंत रडका स्वभाव आहे आणि अशा रडक्या स्वभावाच्या माणसाने जी काही मुक्ता फळं उधळली त्यात एक वाक्य असंही म्हटलं की माझ्याकडे जेवढी गर्दी आहे त्या गर्दीच्या अमुक अमुक गर्दी जमवा, आम्ही निवडणुकीला उभा राहणार नाही. तर रामदास कदम, आता तुम्ही फॉर्म काढून घेणार आहात का ते एकदा लोकांना सांगा आणि निवडणुकीला आपण उभे राहणार नाही याची एकदा स्पष्टता द्या. मी अधिक वेळ न घेता सन्माननीय नेते, माजी सभापती, माजी मंत्री भास्करदादा जाधव यांना निमंत्रित करते की कृपया आपण मंचाचा ताबा घ्यावा.